गंभीर प्रश्न जर कुठला असेल अध्यक्ष साहेब, तर तो कर्मयोगी कारखान्याची आणि निरा भिमा कारखान्याची थकलेले ऊस बिलाचा प्रश्न आहे. हा सुद्धा प्रश्न शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. 6 महिने झालं गळीत हंगाम संपून, परंतु ना कारखान्याच्या चेअरमनचा तपास आहे, ना संचालक मंडळाचा तपास आहे. सर्वसामान्य शेतकरी हवालदिल झालेला आणि त्याची कोणीही बाजू मांडायला इथं तयार नाही. कारण आताचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते याबाबत गंभीर नाही आहेत. खरं तर याबाबतचा आवाज उठवला गेलेला पाहिजे होता, परंतु कर्मयोगी कारखान्याचे चेअरमन मुंबई आणि दिल्लीच्या वाऱ्या करतायत आणि इथं तालुक्यात फिरायला ते तयार नाहीत, कारण इथं शेतकऱ्यांचं देणं पाणी इथं राहिलेलं आहे. दोन्ही कारखाने अडचणीत आलेले आहेत आणि निरा भिमा कारखान्याचं नुकतंच निवडणूक झाली, बिनविरोध झाली आणि आम्हाला जर राजकारण करायचं असतं तर आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी इलेक्शन लावलं असतं, परंतु दशरथदादा माने आणि मयूर पाटील यांची भूमिका निरा भिमा कारखान्याच्या बाबतीत बिनविरोध करण्याची होती आणि त्या पद्धतीची आम्ही भूमिका मांडली. आम्ही मदत केली म्हणून निरा भिमा कारखाना बिनविरोध झाला, परंतु हे पुढे येऊन दिलं नाही. आम्हाला कारखान्यांवर टीका करायची नाही, परंतु इंदापूर तालुक्यामधील शेतकऱ्याचा जो ज्वलंत प्रश्न आहे, आज शेतकऱ्याची उपजीविका फक्त ऊसावर आहे. आमच्या इथं तुम्ही जर नीट बघितलं तर 80% ऊस उत्पादक शेतकरी तालुक्यामध्ये आहे. कुणाची लग्न थांबले, कुणाच्या शिक्षणाला पैसा नाही, कुणाचं ऑपरेशन करायचंय, आरोग्याची त्या ठिकाणी काय कामं करायची, परंतु गेली 6 महिने झालं या उर्वरित सभासदांना, काही सभासदांना पैसे गेले. जो तिथं कारखान्यावर जाऊन भांडतो त्याला फक्त पैसा दिला जातो. जो सर्वसामान्य शेतकरी कारखान्यापर्यंत पोहोचू शकला नाही त्याला निरा भिमा कारखाना आणि कर्मयोगी कारखाना या दोघांनीही त्याचं पेमेंट एक रुपयाचं सुद्धा केलेलं नाही. त्याबद्दलची भूमिका आम्हाला असं वाटतं की आपण जिल्हाध्यक्ष आहात आणि ही भूमिका आपण पक्षाला कळवावी की इंदापूर तालुक्यामध्ये कुणीतरी दखल घ्यावी, सहकार आयुक्तांनी घ्यावी, सहकार मंत्र्यांनी घ्यावी, नाहीतर मुख्यमंत्र्यांनी घ्यावी. आणि आम्हाला या ठिकाणी कर्मयोगी कारखान्याच्या सर्व सभासदाच्या वतीनं एकच या ठिकाणी मला मागणी करायची की कर्मयोगीचे चेअरमन जे आहेत विद्यमान, त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये यावं आणि स्टेटमेंट करावं की यावर्षी कर्मयोगी कारखाना सुरू होणार आहे किंवा नाही, कारण सभासदांना हे कळणं अत्यंत गरजेचं आहे. त्या कारखाना चालू होणार किंवा नाही याबद्दलचा प्रचंड संभ्रम ऊस उत्पादक शेतकऱ्यामध्ये आहे, कारण आता लागणी चालू आहे, ऊसाची नोंद कुणी घेत नाही, नोंद कुठं द्यायची, त्यासाठी आपली काय भूमिका आहे आणि उर्वरित बिलं जर लवकर नाही मिळाली तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं एक मोठं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल आणि सभासदाला न्याय दिला जाईल. त्यासाठी आपण आम्हाला मदत करावी. आणि दुसरा एक या ठिकाणी प्रश्न महत्वाचा आहे की पावसाने ओढ.